सानूचे पप्पा.
काय म्हणलाय?
तुम्हाला काय अक्कल विकल आहे की?
काय झालं आता, डोसकं खराब उग?
त्या सोनीच्या नवऱ्याला काय सांगल्या तुम्ही जाऊन, दुसरं लग्न कर म्हणून?
मायला लोकायला चांगलं सांगणं बी तापच होऊन गेलंय. ते लाडकी बहीण योजना आलं नाही की, मग जर दोन बायका केल्या तर त्याला 1500 1500 3000 रुपये भेटतात. त्याच्या पाय सांगलो झटका लागून लोकायला हिताचं सांगणं बी तापच झालंय नेऊन.
हॅलो, बरी आहेस की अक्का? हा, मी बरी आव. काय करलालीस? हा, आले की महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना. होय, मुख्यमंत्री देवलाले महिन्याला 1500. हा, भरलीस की फॉर्म? हा, नाही सानूचे पप्पा गेलच नाही तहसीलमध्ये, काय की कागदपत्र पाहिजे म्हण, गेल नाही. हा, तू भरलीस? बरं झालं माय, आपल्या दोघीला महाराष्ट्रामध्ये दिलेले. वय लय चांगला आहे. महिन्याला 1500 कोण देवलाले? वय वय, हा वय, लाडकी बहीण योजना. हा वय, बरं आहे, बरं आहे. बरं मग भरलाय की दाजी फॉर्म भरलाय? हा, बरं झालं मग, येतात आता. हा, बरं बरं बरं, ठेवतो अक्का. हा, आमचं हे येवलालय. हा, ठेवतो.
अरे थोडं कामावर लक्ष दे ग. काय ते टप्पर टप्पर सदा फोनच आहे तुझ्या हातामध्ये.
ए सानूचे पप्पा, मला जास्त बोलायचं नाही बघा.
का बोलणार? तू का लाटखा नाहीस की?
मी मुख्यमंत्र्याची बहीण हाव, ते बी लाडकी बहीण.
अब्बा.
म्हणून तर माझा भाऊ 1500 रुपये देवाला महिन्याला.
तुमच्या 1500च्या चक्करमध्ये इथं लाडक्या दाजीचे चपल्या फाटून चालल्यात ते कागदपत्र काढायला. या कागदपत्र तिथं जावा, त्या कागदपत्राला तिथं जावा. काय मला हे कागदपत्र देणार.
सानूचे पप्पा.
हा.
कुठं चालले एवढं तयार होऊन?
मी होय, पोरगी बघायला चालला.
कोणाला झाली पोरगी?
कोणाला झालं नाही, मला दुसरं लग्न करायचा, पोरगी बघायला चालला.
बाई, लाज शरम सोडून दिला काय सगळं?
ए, तुला माहित आहे की ते लाडकी बहीण योजना आली, दोन बायका जर राहिले तर मग महिन्याला 1500 1500 3000 येतात, आपलं घर खर्चा भागते, माहित आहे की?
काय सानूचे पप्पा, तुम्ही लाज बीज सोडल्या का म्हणाला?
येडीच आहे हे बाईकडू.